ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा विषय न्यायालयात प्रलंबित असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या आहेत. याच विषयासंदर्भात सुप्रीम कोर्टाने नुकताच एक महत्त्वपूर्ण आदेश राज्य सरकारला दिला आणि या आदेशात सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की येत्या चार महिन्यामध्ये राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांची कार्यवाही पूर्ण करावी. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने हा आदेश दिला त्यानंतर सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मग जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा मग महानगरपालिका आणि नगरपालिका असो, या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका मानल्या जातात. म्हणजे आपण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतरचा जर काळ पाहिला तर राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्यामुळे काहीशी मरगळ आल्याची स्थिती होती. परंतु कोर्टाने हा आदेश दिला त्यानंतर आता मग इच्छुक पदाधिकारी आणि कार्यकर्ते असतील हे मैदानात उतरल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने तयारी सुरू झाल्याचं आपल्याला चित्र दिसतं. या निवडणुकीच्या अनुषंगाने काय तयारी सुरू आहे, राजकीय पक्षांची तयारी कुठपर्यंत आलेली आहे, कशा पद्धतीने ते या निवडणुकीला सामोरे जातील याचा आढावा आजच्या या उत्तर महाराष्ट्र रिजनल डायरीमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी प्रशांत बदाने. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय पक्षांची नेमकी तयारी काय याचा जर आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला तर सद्यस्थितीला राजकीय वातावरण जे आहे त्यावरून एक निष्कर्ष आपल्याला लावता येऊ शकतो, तो म्हणजे जळगाव जिल्ह्यात सध्या महायुतीच्या समोर विरोधक कोणीही नाही. म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट असो किंवा मग तिकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असो, या दोन्ही पक्षांमध्ये विधानसभा निवडणुकीनंतरची स्थिती आहे. या हे दोन्ही पक्ष मोठ्या प्रमाणावर त्यांना या निवडणुकीमध्ये सेटबॅक बसला आणि त्यानंतर महायुतीमध्ये जी इन्कमिंग सुरू आहे त्यामध्ये या दोन्ही पक्षांमधून येणारे नेते आणि कार्यकर्त्यांची संख्या सर्वाधिक आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका हे दोन्ही पक्ष कशा पद्धतीने फेस करतात हे पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. महायुतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांचा इतिहास जर आपण पाहिला तर जळगाव जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती ही टिकलेली नाही. मग यापूर्वीच्या काळामध्ये भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष युतीच्या माध्यमातून जरी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये सामोरे गेलेले असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढल्याची स्थिती होती. त्यामुळे आताचा जर आपण विचार केला तर महायुतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट हे तिन्ही पक्ष महायुतीच्या झेंड्याखाली एकत्र आहेत. पण जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तर हे तिन्ही पक्ष आताच्या घडीला त्यांच्यासमोर विरोधक जरी नसला तरी हे तिन्ही पक्ष युतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढणार नाहीत हे तितकं स्पष्ट आहे. त्यामुळे हे तिन्ही पक्ष जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधातच ते निवडणूक लढतील अशी स्थिती आहे. जर पक्षीय बलाबलचा जर आपण विचार केला तर फेब्रुवारी दोन हजार सतरा मध्ये ज्यावेळेस जिल्हा परिषदेची निवडणूक झालेली होती त्या त्यावेळेला भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष युतीच्या माध्यमातून जरी एकत्र राहत असले तरी ते एकमेकांच्या विरोधात लढले होते. त्यांच्यासोबतच या दोन्ही पक्षांचे जे प्रमुख राजकीय विरोधी पक्ष मानले जातात ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी देखील ही निवडणूक स्वबळावर लढवलेली होती. त्यावेळेचं पक्षीय बलाबल जर आपण विचारात घेतलं तर भाजपने एकूण सदुसष्ट जागांपैकी तेहतीस जागा भाजपने जिंकलेल्या होत्या, काँग्रेसच्या वाट्याला चार जागा आलेल्या होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला सोळा आणि शिवसेनेने त्यावेळेस चौदा जागा पटकावलेल्या होत्या. आणि एकूण सत्ता स्थापनेच्या वेळी भाजपने साहजिकच भाजपने बहुमताचा आकडा गाठलेला नव्हता, त्यामुळे भाजपला कोणाची तरी मदत घ्यावी लागणार होती. आणि त्यावेळेस शिवसेना आणि भाजपने निवडणूक एकमेकांच्या विरोधात लढवलेली होती, त्यामुळे दोघांनी एकत्र येऊन सत्ता स्थापनेला प्राधान्य दिलेलं नव्हतं. त्यांच्यातला जो दुरावा होता ह्याच दुरावा संधी समजून काँग्रेसचे चारही सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे काही सदस्य असं मिळून या ठिकाणी भाजपने आपली सत्ता काबीज केलेली होती, जिल्हा परिषद आपल्या ताब्यात ठेवलेली होती आणि त्यानंतर भाजपचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर विराजमान झालेला होता. त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेना जी होती ती संपूर्ण पाच वर्षे विरोधात राहिली. नंतरच्या काळामध्ये मग मार्च दोन हजार बावीस मध्ये जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपला, परंतु ओबीसीच्या राजकीय आरक्षणाचा विषय पुढे आला आणि त्यानंतर जिल्हा परिषदेवर प्रशासक राज आलं. ते आजपर्यंत कायम होतं. अजूनही निवडणुकीची तारीख जाहीर झालेली नाही. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीत देखील महायुती ही एक संघ राहील अशी स्थिती जळगाव जिल्ह्यामध्ये नाही. म्हणजे आपण जर नेत्यांच्या दृष्टीने विचार करायचा म्हटला तर भाजपची संपूर्ण धुरा जी आहे ती जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांच्या खांद्यावर आहे. तिकडे शिवसेना शिंदे गटाविषयी जर बोलायचं झालं तर पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील हे शिवसेनेचं नेतृत्व सांभाळतायत. राष्ट्रवादीचा जर विचार केला तर राष्ट्रवादीचे एकमेव आमदार अंमळनेर मतदारसंघातून जे निवडून येतात ते अनिल पाटील यांच्या खांद्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची धुरा आहे. त्यामुळे आता ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे हे तीनही नेते आता या निवडणुकीमध्ये फारसा इंटरेस्ट घेताना दिसत नाहीयेत. ह्या पक्षांमधील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आतापासूनच मोर्चे बांधणे सुरू केल्याचं दिसतंय. विरोधकांच्या दृष्टीने जर बोलायचं झालं तर आजच्या घडीला जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची स्थिती अतिशय खिळखिळी झाल्याचं दिसतंय. नुकताच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला जे भगदाड पडलंय त्यामध्ये मग माजी मंत्री गुलाबराव देवकर असतील, डॉक्टर सतीश पाटील असतील, यासारखे मोठे चेहरे जे शरद पवार गटाचं पक्ष संघटन सांभाळून होते त्यांनी नुकताच अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे अजित पवार गटाची या ठिकाणी ताकद वाढल्याचं दिसतंय. आणि यावरून एक निष्कर्ष आपल्याला हा देखील काढता येऊ शकतो की तो म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच ही मंडळी अजित पवारांच्या बाजूने झुकलेली आपल्याला दिसते. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट हे तिन्ही पक्ष ही निवडणूक आपल्या ताकदीवर लढणार आहेत याचे संकेत आतापासूनच मिळायला सुरुवात झालेली आहे. विरोधकांच्या गोटामध्ये मात्र अजूनही सामसूम दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये देखील सपाटून मार खाल्ल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचं पक्ष संघटन जे आहे ते देखील कमकुवत झाल्याचे चित्र आहे. म्हणजे आता ठाकरे गटामध्ये नेमकं नेता म्हणायचं तरी कोणाला अशी परिस्थिती आहे, कारण सद्यस्थितीमध्ये जे भाजपमधून ठाकरे गटामध्ये ज्यांनी प्रवेश केलेला होता ते उन्मेष पाटील, ते देखील विधानसभा निवडणुकीपासून राजकारणामध्ये सक्रिय नसल्यासारखी त्यांची स्थिती आहे. ज्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली ते करण पवार, ते देखील काहीसे बॅकफुटवर गेल्याचं चित्र आहे. त्यामुळे ठाकरे गटाला आता आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांसाठी नवसंजीवनी कशा पद्धतीने मिळते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाविषयी बोलायचं झालं तर सद्यस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला जो धक्का अजित पवारांनी दिलेला आहे या धक्क्यातून अजूनही हा गट पूर्णपणे सावरल्याचं चित्र नाहीये. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये शरद पवारांची रणनीती काय असेल ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटाला या आगामी निवडणुकीला जर ताकदीने सामोरं जावं लागणार असेल तर त्यांना आतापासूनच रणनीती आखण्याची गरज आहे, परंतु तशा पद्धतीचे चित्र कुठेही दिसताना दिसत नाहीये. महायुतीच्या बाबतीमध्ये जर आपण बोलायचं झालं तर या निवडणुकीमध्ये महायुतीचंच लढत रंगणार आहे हे तितकं स्पष्ट आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालावर जर आपण नजर टाकली तर जळगाव जिल्ह्यातल्या अकरा जागांपैकी पाच जागांवर भाजपचे आमदार निवडून आले, पाच जागांवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार निवडून आले आणि एक जागा जी होती ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला होती, त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून आला. त्यामुळे महायुतीची ताकद या जिल्ह्यामध्ये आहे. भाजपचा हा बालेकिल्ला असलेला गड मानला जातो. त्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस शिवसेना शिंदे गटाची ताकद देखील या जिल्ह्यामध्ये असल्याचं बोललं जात आहे. पण ज्या पद्धतीने जळगाव जिल्ह्याची विभागणी दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये करण्यात आलेली आहे त्यानुसार जळगाव जिल्ह्याचा जो पूर्व पट्टा आहे त्यामध्ये रावेर लोकसभेचा समावेश होतो. या ठिकाणी भाजपचं पक्ष संघटन मजबूत आहे. त्या ठिकाणी तीन आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत, दोन आमदार शिवसेना शिंदे गटाचे आहेत. पश्चिम जळगावचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी देखील ज्या पद्धतीने रावेरमध्ये या पक्षांची विभागणी, ताकदीची विभागणी झालेली आहे तशाच पद्धतीची विभागणी आपल्याला पश्चिम पट्ट्यामध्ये देखील पाहायला मिळते. पश्चिम पट्ट्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे तीन आमदार आहेत, दोन आमदार भाजपचे आहेत आणि एक आमदार राष्ट्रवादीचा आहे. म्हणजे या ठिकाणी दोन्ही दोन्ही बाजूला या दोन्ही पक्षांची ताकद जरी आपल्याला समसमान दिसत असली तरी भाजपचं पारडं या ठिकाणी वरचढ ठरतं. कारण पश्चिम पट्ट्यामध्ये ज्या ठिकाणी भाजपचे आमदार नाहीत, शिवसेना शिंदे गटाचे आमदार ज्या तालुक्यांमधून प्रतिनिधित्व करतात त्या ठिकाणी भाजपची ताकद मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाला भाजपचं टेन्शन हे कायम असतंच आणि याही निवडणुकीत ते असेल अशी परिस्थिती आहे. इकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जर आपण विचार केला तर आता त्यांच्या पक्षामध्ये ज्या नेत्यांचं इन्कमिंग सुरू आहे, अजूनही काही नेते पाईपलाईनमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांची ही तयारी जोरात सुरू असल्याचं दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये नेमक्या काय काय घडामोडी घडतात, कोणकोणते नेते महायुतीमध्ये सामील होतात, या महायुतीतल्या पक्षांमध्ये काय घडामोडी घडतात ते पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. या विषयासंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा लोकमत.